ओ सजनी रे, कैसे कटे दिन रात, कैसे हो तुझसे बात, तेरी याद सतावे रे.
हाय, मी जयराम जुगरे. माझ्या विलागमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, पहिला लॉग आहे, त्यामुळे मला काही सजेशन द्यायचे असेल तर या व्हिडिओमध्ये कमेंट करू शकता. हाय गाईज, मी गेलेलो माथेरानला. माथेरानमध्ये हॉर्स रेस बघायला. काल विकेंड, मे विकेंड होता म्हणून हॉर्स रेस होत्या आणि असाच मी माझा पहिला लॉग आहे, त्यामुळे आपण बघू शकता ह्या चिमुकल्याचा एक आनंदाचा क्षण, म्हणजे ते आपलं पूर्ण एन्जॉय करत होते. एक आपण पाहू शकतो हा नेरळची एंट्री. तिथून आम्ही माथेरानला जातोय. मी बसलो या गाडीमध्ये आणि चाललोय माथेरान. चला तुम्ही पण या. फायनली मी चाललोय गाडीने माथेरान. फायनल पोचलो. माझी हालत खूप खराब झाली, कारण गरमी जास्त होती. आणि हा बघा लोक माथेरानची एंट्री. पहिला घाट स्टार्टिंग होतो. मोठे वळण आहेत रस्त्याला, रस्त्याला वळण आहेत. हा बघा, हा दुसरा टर्न आहे, ते पण धोकादायक वळण आहेत. हे खोल दरी माथेरानची, असा एक पाणी आहे. हा गेट जुनापट्टीचा. आपण फायनली पोचलो जुनापट्टीच्या ह्याच्यावर. इथे येऊन तुम्ही निसर्गाचा मनमुराद आनंद घेऊ शकता. बघा, इथे फोटोशूटसाठी एक सुंदर अशी जागा आहे, बघू शकता पुन्हा. हा बघा, वरती जाताना एक पूर्ण चढण लागतं, पूर्ण घाट माथेरानचा.
पावसाळ्यात एन्जॉय करू शकता. वरती तुम्हाला पावसाळ्यामध्ये जास्त काय करू शकत. आणि एवढी गर्दी बघा किती झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. पूर्ण गाड्याने जागीच थांबलेल्या, वरती सुद्धा पार्किंग फुल झालेले आहे, त्याच्यामुळे इथे वाढले. आणि हा फायनली दस्तुरी नाका, इथे गाड्या इथेच गाड्या थांबतात, इथेच पार्किंग आहे. पुढे ई रिक्षा चालू आहे आणि नगरपालिकेने अलाउड नाही ही माथेरानची एंट्री. पावसाळ्यामध्ये यात याला यात असाल तर इथे भरपूर म्हणजे असं पूर्ण हिरवेगार होतं. आणि हे घोडे, इथून तुम्हाला ई रिक्षाची सोय केलेली असते. आणि तशीच माथेरानची एंट्री झाली असताना अमन लॉन्च, अमन लॉन्चला एक ट्रेन असते, तिथून तुम्ही माथेरानपर्यंत जाऊ शकता. आणि आम्ही चाललोय पायी पायी. भरपूर प्रेक्षक आलेले, पर्यटक आलेले. आणि आम्हाला छोटीशी ट्रेन ही टॉय ट्रेन दिसत होती. आणि आम्ही चाललोय पटरीने, रेल्वे रुळाने, छोटे छोटे असं एक एकदम मजेत निवांत चाललेलो होतो. आणि फायनली मार्केटला पोचलो आहे. बघा हा मार्केट पूर्ण म्हणजे मी एक वेळ दुपारचे एक वाजलेला असताना पोचलेलो, त्यावेळेस तिथे माथेरानचं स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन. आणि तिथे तुम्हाला इथे जर तुम्हाला पॉईंट बघायचे असतील तर घोड्यांची सोय केलेली असते. आणि हा दिवाकर हॉटेल आहे, तिथे तुम्ही नाश्त्यासाठी सोय करू शकता. आणि हे बघा माथेरान, I love Matheran. इथे तुम्ही एक सेल्फी किंग माथेरानसाठी बनवलेला आहे. आणि हा एक पूर्ण लोखंडी म्हणजे जे गाड्यांचे पार्ट असतात, चेन, सॉकेट, सॉकेट, यांनी एक सिंहाची प्रतिकृती उतरलेली आहे. आणि बघा याचं एक लुक तुम्ही पाहू शकता, काय डिझाईन केले, काय चित्रकाराने आयडिया लावलेले. असं असं एकदम तुम्ही ते एक सेल्फी आपण काढून घेऊ शकता.
यानंतर पुढे गेलो तर आपल्याला पूर्ण मार्केट लागतो. मार्केटमध्ये पूर्ण घोड्यांची ने आण चालू असते, कारण सध्या ई रिक्षा पण ते वेळेवर नसतात, त्यामुळे कोणाला सवारी करायची असेल तर घोडे आहेत, त्यांची प्राईज देऊन येतात. हा पहिला पॉईंट खंडाळा पॉईंट. इथे मस्त असा आपला कर्जत एरियाचा भाग दिसतो. त्याला खंडाळा पॉईंट नाव देण्यात आलेलं आहे, म्हणजे खंडाळासारखाच पॉईंट. त्या साईडने एक पॉईंट आहे, पण पॉईंट फिरण्यासाठी खूप लांब जावं लागतं, एक दोन दोन किलोमीटर. आणि फायनली मी पोचलेलो होतो रेस धावण्याच्या स्पर्धा आणि बरेच असे आयोजन होते. आणि हा ड्रोन बघा, ड्रोन कसा आला. पूर्ण एक लाईव्ह इव्हेंट चालू होता माथेरानला रेसकोर्सला. आणि हा ड्रोन म्हणजे पूर्ण जवळून घे घेतला जात होता, पूर्ण व्हिडिओ शूटिंग. तुम्ही जर पूर्ण बघायचं असेल तर यूट्यूब लाईव्हला जाऊन तुम्ही हे करू शकता. आणि हा बघा दुसरे स्पेरिट्स, म्हणजे पूर्ण हे बाहेरील रायडर आलेले होते घोड्यांचे आणि त्याच्यावर त्यांचे तिकीट होते आणि प्रॉपर याला तिकीट नव्हते असे. आणि दिवस म्हणजे तीन चार घंटे हा रेसकोर्स चालू होता काय. आणि फायनली तुम्हाला जर मॅपची गरज असेल.